आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. 1 जुलै 2024 रोजी एक तोळा सोन्याचे भाव हे 71,870 रुपये होते, तर 1 जुलै 2025 रोजी हे सोन्याचे भाव 96,882 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेले होते. एकाच वर्षात सोन्याचे भाव जवळजवळ 25,000 रुपयांनी वर सरकलेले आहेत. 2024 या मागील वर्षभरात सोन्याचे भाव खूप वाढलेले आपण पाहिलेले आहे. अजूनही सोन्याचे भाव मोठ्या फरकाने खाली उतरताना दिसून येत नाहीये. पुढे सुद्धा सोन्याचे भाव अशाच प्रकारे वर सरकतील का खाली येतील हे आता आपल्याला येणाऱ्या वेळेत दिसून येईलच. परंतु सध्या मात्र भारतीय बाजारात सोन्याचे भाव हे स्थिर आहे. सोन्याचे भाव 95,000 ते 1 लाखांच्या दरम्यान मागील 2 महिन्यांपासून चढउतार करत आहेत. सध्या सोन्याचे भाव हे ऑल टाइम हायच्या किमतीपेक्षा जवळजवळ 3,000 रुपयांनी अजून सुद्धा खाली आहेतच. आंतरराष्ट्रीय स्तरावरील युद्धजन्य परिस्थिती आता हळूहळू कमी होत असल्यामुळे सोन्याचे भाव सध्या स्थिर आहेत. सोन्याच्या भावामध्ये सध्या खूप मोठा बदल झालेला दिसून येत नाहीये. आज मात्र सोन्याचे भाव थोड्याफार फरकाने वर सरकलेले आहेत. आज सोन्याचे भाव 529 रुपयांनी वर सरकलेले आहे. चांदीचे भाव सुद्धा आज वर सरकलेले आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5,720 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,760 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 57,205 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7,334 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,672 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,340 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,957 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,656 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 89,572 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,779 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 78,232 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 97,786 रुपये. पुढे चांदीचे भाव 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,07,748 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.